रामाला रेड बॉर्डर, एकदम सुंदर पल्लू,
मार आणि पल्लू आलेला आहे ह्या साडीवर आणि Paithani border with contrast blouse piece आणि सुंदर असा कलर आणि युनिक बुट्टी आहे मीना, मोर बुट्टी प्लस डबल बुट्टी आहे याच्यामध्ये. आणि पल्लू तर बघितलं तर अतिशय सुंदर आहे. तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता ही साडी. साडीची प्राइस असणार आहे एकदम कमी आणि मस्त साडी. स्टार्ट टू एंड बुट्टी असणार आहे साडीवर. Paithani border with red combination, तर कलर खूप छानच दिसतो. रामाला रेड कलरचा कॉन्ट्रास्ट किंवा पिंक कलरचं तर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. साडीची प्राइस आहे फक्त चार हजार सातशे रुपये. आणि जे साडीचा जो फॅब्रिक बघताना तो तर अतिशय सुंदर आहे. शायनिंग शायनिंग सिल्कमध्ये पैठणी असं फॅब्रिक सुंदर, अतिशय सुंदर ही साडी आहे चार हजार सातशेमध्ये. पल्लू तर बघा तुम्ही किती सुंदर आहे. सगळ्यांनी फटाफट लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही ते पण कळवायचं आहे. पुढचा कलर बघूया. वाव, कलर अतिशय सुंदर आहे. मेहंदी कलर प्लस पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट.
मेहंदीला पिंक, एकदम सुंदर.
याला आपण अंजेरी कलर पण म्हणतो आणि पिंक कलरचा ब्लाऊज पीस असणार आहे याच्यावर कॉन्ट्रास्ट.
मोर बुट्टी, पैठणी बॉर्डर आहे, एकदमच सुंदर.
साडीची प्राइस आहे फक्त चार हजार सातशे रुपये. आणि तुम्ही तर बघतच असाल की साडीला शायनिंग वगैरे किती सुंदर आहे. आणि जी मोर बुट्टी आहे ना ती खूप छान आहे, त्याच्यामध्ये मीना भरलेली, मीना वर्क केलेली बुट्टी. सगळ्यांना कॉमन बुट्टी म्हणजे सगळेजण म्हणतात की थोडं वेगळं काहीतरी आणा, काहीतरी आणा, तर आम्ही ह्यावेळेस हा तुमच्यासाठी खास वेगळा पॅटर्न आणलेला आहे, जेणेकरून कॉमन बुट्टी जी असते पैठणीला त्याच्या व्यतिरिक्त
तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर शिवशाही डॉट कॉमवर जाऊन नक्कीच अजून आमची वेबसाईटही बघू शकता, त्यावरूनही ऑर्डर करू शकता.
पूर्ण मार आणि पल्लू दिलेला आहे या साडीला छान असा. पुढचा कलर बघूया.
वाईनला रेड, एकदमच सुंदर.
सगळ्यांनी लाईव्हमध्ये कमेंट करून सांगायचं आहे मला की कसं वाटतंय कलेक्शन, कलर कॉम्बिनेशन कसं आहे, या सगळ्या गोष्टी कमेंट करून कळवा प्लीज. वाईन कलर आणि त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन, हा पण कलरची इतकी रिक्वायरमेंट असते. कंटिन्यू हा कलर जर आला तर लगेच सोल्ड होतो, त्याच्यामुळं बुकिंग फास्ट करायची आहे. घ्यायचा आणि स्क्रीनशॉट आणि इन्क्वायरी पण तुम्हाला लगेचच भेटणार आहे. हे बघा,
प्राईस.
चार हजार सातशे रुपयाची प्राईस असणार आहे. अतिशय सुंदर असा पॅटर्न चार हजार सातशेमध्ये. सगळ्यांना हाय, हॅलो, गुड आफ्टरनून आणि सगळ्यांचं welcome असणार आहे continue. Thank you so much. Price पण मी मेन्शन करते. प्राईस आहे साडीची चार हजार सातशे रुपये फक्त. चार हजार सातशेमध्ये अतिशय सुंदर अशी पैठणी तुम्हाला बघायला भेटते. आवाज क्लिअर आहे का? आवाज क्लिअर येतोय? ही बघा, चार हजार सातशे फक्त आणि विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. पुढचा पॅट पुढचा कलर बघूया. Wow, lavender colour with pink कलरचा कॉन्ट्रास्ट. हा पण कलर अतिशय सुंदर दिसतो. लग्न समारंभासाठी जर तुम्हाला साडी घ्यायची असेल तर नक्की ही साडी तुम्ही घेऊ शकता, कारण पैठणी बॉर्डर विथ पूर्ण पैठणी पॅटर्न चार हजार सातशेमध्ये फक्त आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. अतिशय सुंदर असा पॅटर्न आहे. पुढचा कलर बघूया. सगळ्यांनी फटाफट लाईव्ह जॉईन करायचं आहे. वाव, हा कलर बघा, याला वाईनला रेड पिंक हे हे कॉम्बिनेशन तर खूपच छान दिसतं.
रुपाली मालगावकर नमस्कार.
नमस्कार मॅडम, तुमचं
अनगड बिरदार यांनी प्राइस विचारले आहे, तर प्राइस आहे चार हजार सातशे, फक्त आणि फक्त चार हजार सातशे रुपये.
वाव, सगळ्यांचा फेवरेट कलर ब्लॅक आणि पिंक कॉन्ट्रास्ट.
अतिशय उठून दिसतोय हा कलर. ब्लॅक कलरला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आणि प्लस पल्लू खूप छान असं आणि पिंक कलरचा ब्लाऊज असणार आहे याचा. आणि जी मोरमध्ये जे मीना वर्क केलेला आहे ना, जसा काठाला कलर आहे तसाच मीना वर्क आहे प्रत्येक बुट्टीमध्ये, त्याच्यामुळं साडीला लुक अतिशय सुंदर आहे. चार हजार सातशेमध्ये ही तुम्हाला पैठणी भेटणार आहे, तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता लग्न कार्यासाठी किंवा तुमच्या घरी काही कार्यक्रम असेल तर तुम्ही नक्की ही साडी ट्राय करू शकता. पुढचा पॅटर्न बघूया.
चला तर मग लाईक करू, सबस्क्राईब करू, शेअर करू.
वाव, पुढचा पॅटर्न आहे सॉफ्ट सिल्कमध्ये ऑल ओव्हर साडी भरलेली, एकदम लाईट वेट आणि इझी टू वेअर असणार आहे. तुम्ही छोट्या छोट्या मोठ्या फंक्शनसाठी किंवा ट्रॅव्हलिंगसाठी पण ही साडी वेअर करू शकता. एक साडी ओपन करून दाखवते, त्याच्यानंतर त्यातले कलर बघूया. अतिशय सुंदर आणि सॉफ्ट सिल्कची ही साडी खूप छान आहे. बघा तुम्ही, कलर पण अतिशय सुंदर आहे, वाईन कलर. आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. साडी पूर्ण भरलेली असल्यामुळं ब्लाऊज पीस हा प्लेनच आहे. आणि सा साडीची प्राइस आहे बावीसशे पन्नास फक्त. पुढचा कलर, वाव,
रेड कलर एकदमच सुंदर.
लाईट असा ऑरेंज ऑरेंज रेड कलर आहे हा. कमेंट सगळ्यांनी कमेंट करून कळवायचंय कसं वाटतंय कलेक्शन.
पुढचं कलेक्शन.
सव्वीसशे रुपयाची ही साडी असणार आहे. साडी बघा तुम्ही, सॉफ्ट सिल्कचा मटेरियल आहे आणि कलर पण सुंदर आहे. जी प्रिंट वर्क केलेली आहे ना, ही प्रिंट डायरेक्ट म्हणजे कपडा प्रिंट आहे, फॉईल प्रिंट वगैरे नाही, जेणेकरून ती वॉश नंतर पण निघू शकते, अशी प्रिंट नाही आहे. कारण फॉईल प्रिंट वगैरे वॉश नंतर निघते, ही तशी नाही आहे अजिबात. सव्वीसशे रुपयाची अतिशय सुंदर ही साडी, डिझाईन खूप छान आहे याच्यावर.
कलर पण खूप सुंदर आहे आणि लुक लुक ह्या साडीवरचा तर खूप छानच दिसणार आहे. ब्लाऊज पीस हा प्लेन असणार याचा. सॉफ्ट सिल्कची साडी अजिबात फुगणार नाहीये. आपण साड्यांच्या प्लेटा घेऊन बघूया. साडी फुगणार नाहीये आणि साडी एकदम लाईट वेट आहे. तुम्ही जनरल वॉश करू शकता या साडीला.
वर्षा शिंदे मॅडम नमस्कार.
पुढचा कलर बघूया. हा कलर माझा तर सर्वात फेवरेट कलर आहे आणि ह्या कलरवर हा कलर जो आहे ना, हा कलर वेअर केल्यावर अतिशय सुंदर दिसतो. डिझाईन खूप छान दिलेली आहे. पल्लूला गो प्लस गोंडे पण आहे आणि ब्लाऊज पीस पण जर बघितलं तुम्ही तर तो पण अतिशय सुंदर आहे. हा असणार आहे ब्लाऊज पीस साडीचा आणि कलर आहे जो नेव्ही ब्ल्यू कलर, डार्क असा जांभळ्या शेडमध्ये पण मोडतो आणि नेव्ही ब्ल्यू कलर पण आहे. ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे आणि साडीचा फॅब्रिक पण अतिशय सुंदर आहे. साडीची प्राइस असणार आहे पंचवीसशे पन्नास. पुढचा कलर बघूया. वाव, अतिशय सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आणि प्लस याच्यावर जो वर्क आहे ना तो खूप सुंदर आहे आणि जी बुट्टी आहे नॉर्मल नाजूक अशी बुट्टी आहे या साडीवर आणि पल्लू तर भरगच्च भरलेला आहे. कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. तीन हजार नऊशेची ही पटोला सिल्क साडी आहे. पटोला सिल्कमध्ये सेमी सिल्क पण येतं, पण हे थोडं प्युअर सिल्कसारखं सिल्क आहे याचं, त्याच्यामुळे याची प्राईस तीन हजार नऊशे रुपये आहे. आणि ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे याचा, प्लेन असा. एक साडी आपण ओपन करून बघूया, त्यानंतर त्याच्यातले कलर बघूया.
आणि हा असणार आहे blouse piece. Wow, blouse piece बघा, जेव्हा साडीचा ब्लाऊज पीस हा ब्रॉकेटचा येतो ना, ती साडी कितीही सिंपल असली आणि कितीही चांगली असली तरी पण ब्लाऊज पीस जर ब्रॉकेटचा असला ना तर ती साडी अजूनच वेगळी दिसते. त्याच्यामुळे ही साडी तुम्ही नक्की घेऊ शकता. पटोला सिल्कमध्ये आहे ही साडी. खूप छान असं कलेक्शन आहे, नवीन आपण स तुमच्या सर्वांसाठी आणलेलं आहे हे कलेक्शन.
त्याच पॅटर्नमधले आपण काही कलर बघूयात. वाव, एकदम सुंदर कॉम्बिनेशन. रामा कलरमध्ये जातो हा, थोडं ग्रीनिश आहे, ग्रीनिशला रेड कॉम्बिनेशनमध्ये एकदमच सुंदर. वाईन कलरला रेड कॉम्बिनेशनमध्ये,
पटोला सिल्क हे सगळ्यांनाच आवडतं, जे पण त्याचं जे फॅब्रिक टेक्स्चर आहे ना ते खूप सुंदर आहे पटोला सिल्कचं. आणि डिझाईन तर तुम्ही बघा, ती तर अतिशय सुंदर आहे. सगळ्यांनी कमेंट करायचं आहे मैत्रिणी आणि सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे. कलेक्शन कसं वाटतंय आणि तुम्हाला कुठली साडी आवडती, काही काही तुम्हाला एन्क्वायरी करायची असेल तर तेही तुम्ही करू शकता. काही अडचण येत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला, नाहीतर मग तुम्हाला जे कलेक्शन म्हणजे तुमची जी रिक्वायरमेंट असेल तसंही आम्हाला सांगा, तसंही मी तुम्हाला कलेक्शन दाखवेल. पुढचा कलर बघा,
येल्लो कलरला रेड कॉम्बिनेशन.
वा, हा मस्टर्ड येल्लो कलर आहे, प्रॉपर येल्लो नाही मस्टर्ड येल्लो कलर आणि विथ मीना बुट्टी आणि कलर कॉन्ट्रास्ट बघा किती सुंदर आहे, मस्टर्ड येल्लो प्लस रेड.
वाव, एकदमच मस्त.
तीन तीन हजार नऊशेची ही साडी खूप छान आहे. वा, सगळं सर्वांचा फेवरेट आणि सर्वांचा आवडता कलर म्हणजे वाईन कलर, वाईन रेड. हा पण कलर पटोला सिल्कमध्ये आलेला आहे. याच्यावर जी बुट्टी दिलेली ना ती खूप छान आहे, त्याच्यामुळे साडीचा गेटअप एकदम सुंदर असणार आहे. आणि ब्लाऊज पीस पण हा ब्रॉकेटचा आहे याचा, याला तीन हजार नऊशेची ही पटोला सिल्क सुंदर असं कलेक्शन. आणि ब्लाऊज पीस तर बघा तुम्ही अतिशय सुंदर आहे, ब्रॉकेटचा blouse piece.
Hari ताळे मॅडमनी प्राइस विचारलेली आहे, तर प्राइस आहे फक्त आणि फक्त तीन हजार नऊशे रुपये.
Thank you so much madam. असेच तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्कीच विचारू शकता, आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तरं देणारच आहोत. तर कम
तसेच काही नवनवीन कलेक्शन बघायचे असेल तर तुम्ही शिवशाही पैठणीला नक्कीच व्हिजिट करू शकता.
हां, red colour with green contrast, हा पण अतिशय सुंदर कलर आहे. पटोला सिल्क तीन हजार नऊशेची ही साडी.
आता काही आपण जे सिंगल सिंगल पीसेस असतात त्यांचा पण लाईव्ह करत असतो. चौतीसशेची ही सिंगल साडी नक्की ज्याला आवडली असेल त्यांनी लगेच घ्यायचा आहे स्क्रीनशॉट आणि ही साडी ऑर्डर करायची. ऑल ओव्हर साडी भरलेली आहे, अतिशय सुंदर सिंगल पीस आहे हा. साडीची प्राइस पण मी सांगते, पहिले आपण साडी बघूया. पूर्ण ऑल ओव्हर साडी वेल डिझाईन आहे साडीवर आणि काठ तर बघितले तर अतिशय सुंदर डिझाईनचे आहे. वन साईड स्मॉल आणि वन साईड बिग अशी काठ आहे याची आणि ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये. साडीची प्राइस आहे फक्त चौतीसशे रुपये. पुढचं पुढचं कलेक्शन बघूया. वा, हा पण म्हणजे एकदम लाईट वेट साडी आहे ही आणि खूप सुंदर असं कलर पण आहे याचा. डिझाईन तर तुम्ही बघा, कुयरी आपली डिझायनर बुट्टी आहे बिग साईजची. हे बघा, कमेंट करायचं आहे सगळ्यांनी. स्टार्ट टू एंड बुट्टी साडीवर बुट्टी आहे, फक्त नेसता भाग अर्धा मीटर हा प्लेन येईल, त्याच्यानंतर ब्लाऊज पण प्लेन येणार आहे आणि ही अशी बॉर्डर येणार आहे ब्लाऊज पीसला. अतिशय सुंदर साडी आहे ही. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त अठराशे रुपये. सिंगल पीस आहे हा. चला तर बघूया आपण थोडं वेगळं असं का कांजीवरम सिल्क. साडीची प्राइस असणार आहे अडोतीसशे रुपये, फक्त तीन हजार आठशे रुपये.
पूर्ण साडी जी आहे ब्रायडल लुक देणारी साडी, अतिशय सुंदर ही साडी. ब्लाऊज पीस बघायचा खूप छान आहे आणि साडीवर पूर्ण जी प्रिंट आहे ती तुम्हाला लांबून तर दिसणार नाही, पण मी जवळून दाखवते तुम्हाला ही साडीवरची जी प्रिंट. ब्रायडल लुक देणारी ही कांजीवरम सिल्क आहे. कलर पण छान आहे याच्यामध्ये. सगळे जे कलर आहे ना ते लाईट वेट मस्ट म्हणजे पेस्टल कलर आहेत सगळे. हे बघा, हा एक कलर ग्रे कलर आणि हा एक पिस्ता colour with sky colour, light sky. सगळे जे कलर आहेत ना ते सगळे लाईट शेडमध्ये आहे. अतिशय सुंदर असे कलर आहे. हे बघा, अडतीसशे रुपयामध्ये कांजीवरम सिल्क प्लस सुंदर अशी साडी विथ ब्लाऊज पीस. खूप सुंदर असं कलेक्शन आहे या साडीचं, बघू शकता तुम्ही नक्कीच. पुढचं कलेक्शन बघूया. Wow, brocade, semi silk brocade आणि विथ लाइनिंग, लाइनिंगमध्ये लाइनिंगमध्ये बुट्टी पण आहे, कॉपर जरी. पल्लू तर अतिशय सुंदर आहे बघा साडीचा, कॉपर जरीमध्ये. आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. एक साडी आपण ओपन करून बघूया. पूर्ण ऑल ओव्हर साडीवर लाइनिंग डिझाईन आणि आतमध्ये जी बुट्टी आहे ना खूप छान दिसते ही साडी. आणि मटेरियल पण सुंदर आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये ब्रॉकेट पैठणी असं म्हटलं जाते हिला. सत्तावीसशे पन्नासची ही सॉफ्ट सिल्कची ब्रॉकेट पैठणी. कलर खूप छान छान आहे याच्यामध्ये आणि ब्लाऊजला किनार पण खूप सुंदर येणार आहे याचे याच्यावर. हा ब्लाऊज पीसचा किनारपट्टा आहे. सत्तावीसशे पन्नासची ही साडी कॉपर जरीमध्ये अतिशय सुंदर बघा. पल्लू तर खूप सुंदर आहे साडीचा, कलर पण खूप छान छान आहे याच्यामध्ये. आणि मला मला पण हा पॅटर्न खूप आवडला. जेणे म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्ये कॉपर जरी विथ ब्रॉकेट पैठणी, खूप छान असा सुंदर डिझाईन पण अतिशय सुंदर आहे ब्रॉकेट काटवर. सत्तावीसशे पन्नास फक्त.
वाव, पुढचा कलर बघूया. हा पण कलर कॉम्बिनेशन बघा, अ, अतिशय सुंदर आहे. रामाला पोपटी कलरचा कॉन्ट्रास्ट आहे याला.
ठाणे, दादर, वाशी, कल्याण, पुणे, संभाजीनगर, जळगाव, परभणी, कराड, संगमनेर आणि नारायणगाव या शॉप इथे सुद्धा आपली शाखा आहे, तर तुम्ही त्या शाखेला सुद्धा व्हिजिट देऊ शकता.
छान छान सुंदर सुंदर कलेक्शन जसं येवल्यामध्ये पण तुम्हाला आम्ही दाखवतो तसंच कलेक्शन तुम्हाला या सगळ्या ब्रांचेसला आता ज्या ताईंनी सांगितलं आहे आपल्या सगळ्या ठिकाणी जिथे जिथे ब्रांचेस आहे ना तिथे सगळे सगळ्या ठिकाणी तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन बघायला भेटणार आहे. तिथे पण तुम्ही नक्की जर तुमच्या नियर बाय लोकेशनला असेल तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता आणि शॉपिंग करू शकता. हा पिंक कलर आहे. पिंक कलर विथ याची जी जी बॉर्डर आहे ना फक्त चक्रमोर बुट्टीमध्ये आहे. एकदम सॉफ्ट अशी असणार ही याची बॉर्डर, फुगणार नाहीये. साडीची प्राइस आहे अठराशे पन्नास फक्त. अतिशय सुंदर अशी सुंदर साडी आणि कलर पण सुंदर आहे. कॉपर जरीमध्ये ब्लाउज पीस हा प्लेन येईल याचा, कारण साडी पूर्ण भरलेली असल्यामुळे ब्लाउज पीस हा पेन प्लेनच असतो. वा, हा डुएल टोन कलर ब्रॉकेट पैठणीमध्ये धूपछाव कलर आहे, ब्रॉकेट पैठणी ही. पुढचा कलर बघूया. हा पण कलर अतिशय सुंदर आहे. सगळ्यांचा फेवरेट आणि सगळ्यांना आवडणारा हा colour Rama with pink contrast, parrot colour with copper बॉर्डरमध्ये ब्रॉकेट पैठणी, हा पण अतिशय सुंदर आहे कलर. आता आपण याच्यातले कलर बघूया.
वा, मोरपंखी कलर हा पण सुंदर आहे. अठ्ठावीसशे रुपयाची ही ब्रॉकेट पैठणी. आपण पहिले ज्या पहिले एक साडी पूर्ण ओपन करून बघितलेली आहे, त्यामुळे आपण फक्त याच्यातले कलर बघत आहोत आता. येलो कलर, कुणाला जर हळदी समारंभासाठी जर घ्यायची असेल तर हा कलर खूप सुंदर आहे आणि पॅटर्न पण युनिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की घेऊ शकता हा कलर. वा, सॉफ्ट सिल्कमध्ये ही lining brocade Paithani. Bottle green colour हा पण खूप सुंदर आहे आणि साडीची प्राइस जर बघितली तर एकदम कमी, स अठराशे पन्नास रुपयाची ही साडी तुम्ही बेबी शॉवरसाठी जर घेत असाल तर ही साडी तुम्ही घेऊ शकता. कॉपर जरी विथ महाराणी पल्लू आणि खूप सुंदर साडी आहे. शेवटचे दोन कलर राहिलेले आहेत, आता आपण ते दाखवूया. हा पण धूपछाव कलर आहे. अठराशे पन्नास रुपयाची ही साडी विथ लाइनिंगमध्ये मोर बुट्टी आहे याच्यामध्ये आणि सुंदर असा पॅटर्न आहे. सगळ्यांना काहीतरी वेगळं लागत असतं, कारण सगळ्यांची रिक्वायरमेंट असते की पैठणी बॉर्डर सोडून आम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये वे वेगळं काहीतरी दाखवा, तर त्यांच्यासाठी एक खास कलेक्शन असणार आहे. वाव, हा पण कलर सुंदर आहे, पॅरेट कलर. आजचं कलेक्शन कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कळवा.